नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा. तर ॲक्च्युली थोडी ऑफिसची कामं आवरलेत आणि आत्ता मी चाललेलो आहे आपल्या जवळच असणाऱ्या Anaderi या गावामध्ये. Anaderi गावामध्ये आपण चाललो आहे खास कारणासाठी, कारण ॲक्च्युली नवीन मंदिर ज्याचं जीर्णोद्धार वगैरे झाला, साधारण दोन वर्ष झाली, पण तिकडे काही जाता आलं नाही आहे. तर म्हटलं जाऊन जरा दर्शन घेऊ आणि मग दिलीप दादा पण तिकडे राहतात, त्यांना पण भेटून येऊ. कारण कसं आहे, गावाला आलोच आहे तर सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या पाहिजेत. तर आपल्या गावापासून साधारण एक दहा एक किलोमीटर अंतरावरती ते गाव आहे. तर इथून आपल्याला नायरी कारभाटले करत कारभाटले गावातून मग Anaderi गावात जायचं आहे. प्रमोद आहे सोबत, तर बाईकवरूनच आपण चाललेलो आहे. हां, खबर होती येताव येताव.
काल वाट बघितलं, आले नाही आले नाही, म्हणजे दोघं जण आहेत ते येतील.
होय, आज उशीर झाला ना. होय हो ना, फ्रेश बिश व्हा, येतो. पाऊस येतोय वाटतं ना आता, खाली अंधरीत नाही येतो. अरे
होय. काय बा?
येतो हो जरा फिरून.
नाही, या या.
तर आपली ही दहाची गाडी, चला. ड्रायव्हर दादा आहे तिकडे. पावसातून कसं आहे, या बसचा सहारा गावाला ना भरपूर. चला, तर आपली ही लालपरी. ॲक्च्युली गावाकडच्या लालपरीवरचे जे ड्रायव्हर कंडक्टर दादा असतात ना, एकदम मन मिलावं. एखादा कोणतरी असतो पण बाकी सर्व भारी असतात एकदम. कारण कसं गावच्या माणसांशी मेळ राखायचा असतो ना, बोलून चालून. चला मंडळी, आज पण थोडंसं भिजत चाललेलं आहे. पाऊस आलेला पण थांबलेलो पाऊस जाईपर्यंत. थोडा पाऊस गेलेला आहे पण थोडा थोडा अजून बाकीच आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला, धुकं बघा कसं आलंय, पूर्ण सह्याद्रीला धुकं आलंय. पाऊस पडून गेला ना की असं धुकं येतं. हा, तर आपण नायरी तिवरे गाव सोडून इकडे पुढे चाललेलो आहे Sangameshwar रोडला. तर कारबटल्यातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. Anaderi गावामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक तर कारबटल्यातून नाहीतर मग हेदलीतून, अंतरवली फाट्यातून आतमध्ये जाऊन हेदलीतून आतमध्ये. तर आपण इकडून चाललोय, तर बाईक आहे आपल्याकडे, कांद्याच्या पुलावरून बाईक जाईल ना. तर रस्ता बघा कसा एकदम चकचकीत दिसतोय पाण्यामुळं, आरसा ठेवलाय.
मस्त चमकतोय.
इकडून आपल्याला खाली अंधेरीत जायचं आहे, पण त्याच्या अगोदर इकडे दळी भाऊकडे खाऊ घेऊया.
बरं आहेस ना? एक नंबर. आलो झाले दोन दिवस झाले. काय पाहिजे आपल्याला? इकडे आपण एंट्री करतोय आई कालेश्वरी देवीचं मंदिर आहे इकडे खालच्या वाडीतलं. कारभाटले गाव आहे. कारभाटले गावची जिल्हा परिषद शाळा. आणि इकडेच आपला मित्र राहतो रोहित. हे आई कालेश्वरी देवीचं मंदिर आणि मंदिराच्या पाठचं जे घर दिसतंय ना ते आहे रोहितचं घर. तर आता रोहित तर गावी नाही आहे, बघू येताना जर काकांना आवाज देता आला तर घरी जाऊन येऊ. आता थेट जाऊया अंधेरीमध्ये. चला मंडळी, फायनली कारभाटले आणि अंधेरी गावच्या आपण हद्दीवरती पोचलेलं आहे. तर याला बोलतात कांदली. कांदलीच्या डोहावरती आपण उन्हाळ्यातून पोहायला येतो. तर ही जागा बऱ्यापैकी सर्वांना माहिती असेलच. तर इकडे पम्या चाललेला आहे सिंगल सीट घेऊन, कारण डबल सीटवरती उगाच लोड नको. कारण ॲक्च्युली हे ब्रिज आहे ना, तर ब्रिजवरती या स्लाइड्स आहेत त्या आपण पत्र्याचे आहेत, आवाज येतो भरपूर. आणि ॲक्च्युली अजून थोड्या दिवसांनी जर आपण आलो ना तर कांदलीच्या पुलावरून चालताना पण भीती वाटते, कारण हे जे तुम्हाला पाणी दिसतंय ना ते असं खालपर्यंत पाणी दिसतं डायरेक्ट. आपली नदी शृंगारपूर नदी आणि तिवरे नदी, तर सर्व मिलाप होऊन ही नदी जॉईंट होते. पावसाळ्याच्या दिवसात आहेत ना अशा पुलांवरून किंवा वाटेने वगैरे चालताना थोडंसं आरामात चालायचं, कारण सर्व आहे ना स्लिपरी झालेलं असतं. कांदली पूल क्रॉस केला आपण आणि ही जी वाट आहे ना ही अंधेरी गावातून जे गणपती येतात तर त्याच्यासाठी खास बनवलेली आहे. म्हणजे इकडे कपडे धुण्यासाठी वगैरे लोकं येतात, पण गणपती विसर्जन इथे होतं अंधेरी गावचं आणि कारभाटले गावचं तिथून पाकडे आहेत त्या साईडला कारभाटले गावचं गणपती विसर्जन होतं. आपण ॲक्च्युली शॉर्टकटने आलो, तो रोड तिकडे गेला हेदलीकडे, म्हणजे Sangameshwar वरून तुम्ही आलात ना तर अंतरवलीतून आतमध्ये आणि हेदलीतून आतमध्ये आल्यानंतर अंधेरी गावात जाण्यासाठी हा सरळ रोड आहे. काय
काकी
आता ना
पांढरं बघा.
बा
झाला महिना झाला इकडे जाय मी. होय, विचार
चक्की चालू आहे
मगाशी आलो, आवाज दिला तुला.
आता चक्कीत आहेत, त्यांना नंतर भेटू. बरे आहे बरे आहे बरे आहे.
काय काय चाललंय काय? आलो. पांढरं पांढरं
मग ओके होय बरं.
नाही, मी तिकडे काय म्हटलं आता जाऊ दे आपलं तांदूळ पापड काय बरं आहे ना.
काय आयुष बरी आहे ना?
हो बरे बरे.
तू आली का नाही? दोघं तिला पण आणायची.
ए पोरगी चालते हा?
बाईकवरनं आले हो ना? हो चालते मग, काय बोलते बरंच बोलते.
मग आता
पाहुण्यांना चाय का?
हा दे दे चाय दे.
का
तुम्ही नाही चाय घे?
काय न मग काय हवं काय चहा आणि काय बिस्किट?
नको,
नको बिस्किट नको.
हा
भाकऱ्या खाल्ल्या
कसा
फरसा नाही काय मागऱ्याकडे तुम्ही येताना या, थोडं थोडं जेवून
जेवायला
नाही.
जा.
तिकडं तिकडं जायचं, पुढे जायचंय.
कुठं पुढं
भरपूर पाहुणे तिकडे आता.
देव देवलाकडनं येऊन इथे या ना.
तिकडं नाही, अंधरीत ना तिकडं बाहेर
त्यांची कोण सोयरी असते?
आहेच बरी आहे ना.
बरे बरे.
कोणच नाही बाकी.
पोरगीला आणायचे ना
होय,
नाही मोठ्या पावसाळ्यात आणणार आहे.
मधीच
अरे मासा खेकडे खाय नको.
मासे पकडलं आम्ही.
अगं माशासाठी आला असतील मधी.
माशा बाय
असंच आलेलं दोन दिवस
राखण्याला राखण्याला
कलमा आणायचे.
राखण गा
राखण होती रविवारी, राखण होती.
ए कलमा आणायचे आहेत ना.
होय,
ती शनिवारी जायचं आहे.
नाही का
हे ग राखण्याला आलं
गावची राखण भेटली आम्हाला ना, आलं तर रविवारी
बर.
कधी झाली
रविवारी राखण होती ना.
झाली रविवारी. चल येतो मग की फक्त एक एक भाकरी,
भातावर करतो तुला भात भाताची
दाण्याची
भात नाही.
पेंडला
दाण्याची का तांदळाची?
हा दाण्याची एक एक भाकरी, दाण्याची चालेल.
हा जरा बारीक काय होते.
चला येतो ना, येतो नंतर मग. हा
चला
का हो येतो मंदिरातून येतो. पहिली वाडीत ॲक्च्युली तात्यांचं घर आहे, तर तात्यांच्या इथे चहा नाश्ता झालेला आहे. आता जरा गावामध्ये जाऊया.
गेले थोडे
गावामध्ये ॲक्च्युली मंदिरं बरीच आहेत, म्हणजे पुढे गणपती मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, गावचं मंदिर आहे. सो जरा फेरफटका मारू गावामध्ये. आणि हे भूषणचं घर आहे.
हे भूषणचं घर हो.
हो भूषण लास्ट टाइमला भेटलेला. इकडे ही लेफ्ट साईडला दिसते ना ही अंधेरी गावची शाळा. आणि इकडं सर्व महेश होडे खाडे सगळे इकडे वरच्या बाजूला राहतात.
हा इथं खाडे राहतो वरती हो ना,
हो हां, गाव मोठं आहे बऱ्यापैकी यांचं.
पुरं राहतो.
पहिली वाडी, होडेवाडी, त्याच्यानंतर मधली वाडी, कि किंजळवाडी, अशी बरीचशी वाड्या आहेत इकडे, चार पाच वाड्या आहेत.
हे दत्त मंदिर
हां हे दत्त मंदिर आहे, येताना येऊ. तर इकडे ॲक्च्युली हा बस स्टॉप आहे शेवटचा, आणि इकडे ही किंजळवाडी.
हो बाय हो.
तर किंजलवाडीमध्ये आपल्याला गणपती मंदिरामध्ये बाईक लावायची आहे आणि त्याच्यानंतर खाली ओढा आहे, ते ओढा क्रॉस करून मग गाव मंदिर आहे ना तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं. इकडे हा विनोद मालप, विनोद मालपचं घर आहे आणि इकडे खाली आहे गणेश मंदिर. पॅकिंग मस्त केलं घराला रे, फुल प्रोटेक्शन.
हे गणपती बाप्पाचं मंदिर लाव इथे. गावात फेरफटका मारतोय तर त्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या मंदिरातून करतोय. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे सुंदर अशी, आणि इकडे पिंडी पण आहे.
कोकणकर युट्यूब वाले काय?
हो हो,
अच्छा, तरी मी ओळखलं.
अच्छा. आज गाव जरा फिरतोय तुमचं, मंदिरात ॲक्च्युली आलो नव्हतो ना, जीर्णोद्धार झालाय तर.
नाही आता निवडले, पण मला असं युट्यूबवर आम्ही बघतो ना ते हे ते म्हटलं ते आईला मी म्हणते ते युट्यूबवर हे करतायत की काय.
हां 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 हां, अच्छा, तेच त्यासाठी आलो मंदिरात, बोला दर्शन घेतो. तात्यांकडे आलो तिकडे, दिलीप तात्या ते पहिल्या वाडीतले तिकडचे, तिकडनं म्हटलं भेटून आता मंदिरात जातो, पाय वगैरे पडून येतो.
हा, माहिती आहे. माहिती आहे.
येतो आई खालून. हां,
हा, मोठे मंदिर आहे.
होय होय खाली. होय, तू बरी आहेस ना?
हा, बरे आहे, बरे आहे.
काय करते?
हा, मी हलत होती ते हवली.
हां, हलत लावले, बरी आहे, बरे आहेत बरे आहेत.
मग आहेस ना बरे सगळे निवडीतली माणसं?
काय पाऊस पडतोय, आम्ही पण आहेत बरे.
मामाच ना फोडीला लागले असतील ना?
फोड झाली आता लगभग सगळ्यांची.
इथं हलत हलत होती.
हळद लावली घाल ना.
होय हा, जसा मग आहेस ना बरे आहे ना?
हां, बरे आहे बरे आहे.
कोणती आणलीस का इकडं?
नाही आता आलो दोन चार दिवसासाठी, येईन ना आता परत. हो सांगतो. तर इकडून ॲक्च्युली किंजलवाडीतून आहे ना गणपती मंदिरातून अशी खाली जायला छान अशी पाकडी बांधलेली आहे बघा. पहिला ॲक्च्युली असा एक कच्चा रस्ता होता, ही पाकडी आता नवीन बांधले ना.
हम्म, पाकाडी तुम्ही.
गेल्या वेळेस आलेलो ना तेव्हा इकडून असा एक कच्चा रस्ता होता. हो नमस्कार.
नमस्कार. भिजलो कुठं? पाऊस नाही
पर पर वरनं वरनं नाही गेलो?
नाही, इकडून आलो.
होय काय. खाली आलो आपण ओढ्यावर, ते समोर बघताय ना ते अंधेरी गावचं ग्रामदैवतेचं मंदिर आहे. तर इथून ॲक्च्युली ब्रिज वगैरे आहे क्रॉस करण्यासाठी, आणि तिकडे पलीकडे फोड सुरू आहे वाटतं. पाणी कमी आहे अजून परायला, अजून पाऊस तेवढा पडलेला नाही पाहिजे तसा. वरून जाऊया खालून जाऊया? हां चल. पाऊस जेव्हा जास्त पाणी असतं ना इकडून तेव्हा ब्रिजवरून जातात. आता आपण खालून जाऊया, कारण खालून काय क्रॉसिंग होऊ शकते, पाणी कमी आहे. तर हा अंधेरी गावचा ओढा छान आहे एकदम, आणि पावसाळ्यातून दृश्य इकडची भारी असतात, वरून पण बघायला भारी वाटतं, आणि पाणी खूप असतं म्हणजे खूपच. तर इथे जरा हातपाय वगैरे धुवूया आणि मग मंदिरात जाऊया. इथून आपण ब्रिजवरून उतरलो ना खाली की अशा पाकाड्या केलेल्या आहेत मंदिरात जाण्यासाठी. मंदिराचा परिसर एकदम देखणा आहे, आणि मंदिर ॲक्च्युली गाव वरच्या बाजूस आहे आणि मंदिर खाली आहे. पाकाड्या चालत आलो की पुढे आपल्याला दर्शन होतं अंधेरी गावचं ग्रामदैवत बाजीश्वर. तर मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. इकडे पण एक मंदिर आहे, या बाजूस पण एक मंदिर आहे.
परिसर एक नंबर आहे, कारण बाजूला ओढा आहे, त्यामुळं इथलं जे काय वातावरण आहे ना खूप पॉझिटिव्ह एनर्जीवालं आहे. हे बघा, या बाजूस हा ओढा आपण जो क्रॉस केला ना मगाशी, तो इकडून हा ओढा जातो, खळखळून वाहतो एकदम. चला मंदिरात जाऊया. श्री वाजीश्वर ग्रामदेवता मंदिर, अंधेरी, तालुका Sangameshwar. तर ॲक्च्युली पावसाच्या प्रोटेक्शनसाठी जाळी लावलेली आहे, नेट लावलेलं आहे ते. हे मंदिर आहे ना म्हणजे नवीन बांधलेलं मंदिर आहे. ॲक्च्युली जीर्णोद्धार होता ना त्यावेळेस येता आलं नव्हतं मला, म्हणून म्हटलं व्हिजिट द्यावी. कारण अंधेरी म्हटलं तर आमचे खूप रिलेटिव्ह, मित्रमंडळी वगैरे बरीचशी आहेत या गावामध्ये. खूप जवळचं नातं असलेलं हे अंधेरी गाव. तर अंधेरी गावचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे, तर म्हटलं एकदा दर्शन घेऊन आलंच पाहिजे. तर हा असा एंट्रन्स आहे पूर्ण, आतमध्ये गाभारा, हा सभा मंडप आणि हा पूर्ण परिसर. तर समोर बघताय वाघजाई देवीचं एक वरती चित्र रेखाटलेलं आहे आणि आतमध्ये या सर्व मूर्त्या. इकडे पालखी आहे आपली, होळीमध्ये पालखी सर्व घरोघरी जाते ती पालखी. त्याच्यानंतर आई मनाई देवी, आई वाघजाई देवी, इकडे जुगाई देवी आणि इकडे बाजीबावा बाजीश्वर. तर असं छान आणि सुबक असं बांधलेलं हे नवीन मंदिर आहे. खूप छान वाटतंय मंडळी. आणि मंदिराचं बांधकाम सुरेख आणि सुबक आहेच, पण इथला आजूबाजूचा निसर्ग पण तेवढा सुंदर आहे. त्यामुळे गावचं जे ग्रामदैवत असतं ना तिथे का माहिती नाही पण एक वेगळीच एनर्जी असते, खूप छान वाटतं तिथे आलात ना, असा पाय काढावासा वाटत नाही पटकन. तर आता आपण इथे दर्शन घेतलेलं आहे. जरा गावामध्ये फेरफटका मारू. गावामध्ये पण बरीचशी मंदिरं आहेत, मंदिरामध्ये पण जाऊ. त्याच्यानंतर आपल्याला काकीकडे परत जेवायला पण जायचं आहे. तर चला निघूया, पाऊस येण्याची परत दाट शक्यता आहे. गावाला आलो ना यावेळेस थोडासा भिजतोयच. तरी सर्व किंजलवाडीतली घरं. आपण मंदिरात परत आलेलो आहे गणपती बाप्पाच्या. पाळणी आहे तिकडं.
ठीक आहे.
होय, माशाची तयारी आहे बघा, पाळणी आहे तिकडे समोर दिसतं ना डाळाच्या बाजूला पाळणी, चढणीचे मासे पकडायला. तर ही किंजलवाडी यांची शेवटची वाडी. तर आता आपण चाललो आहे होडीवाडीमध्ये. होडीवाडीमध्ये दत्त मंदिर पण आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पण मंदिर आहे, तिकडे पण जाऊन दर्शन घेऊ. आणि ही आजूबाजूची घरं बघताय तुम्ही, आमच्याकडची गावं अजून प्रॉपर गावं आहेत.
रिओ रिओ इथं पण दुकान आहे बघ.
हेच मंदिर आहे ना बे?
हं?
हेच मंदिर आहे ना?
हो चल. हो बरे आहेत ना? तर हे दत्तगुरू मंदिर आहे, दत्तांचं मंदिर आणि सभागृह पण आहेत. गावाला वाडीवाडीवर अशी सभागृह असतात, काही मीटिंग असतात, छोटे मोठे कार्यक्रम असतात, तर ते सर्व या ठिकाणी होतात. दत्त मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे आणि इथून होडेवाडीमध्ये खाली वाट जाते ना, तर तिकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. गावचा फेरफटका आज तुम्हाला घडवतोय पूर्ण. तर ही वाट खाली जाते, तिकडून आपल्याला जायचं आहे. गावच्या पायवाटा पण असतात ना, भारी वाटतं जायला गावाच्या मधल्या वाटा. आपणच बघा हातान काढल्यासारख्या पूर्ण. मंदिर कुठे आहे हो? सरळ जायचं. अच्छा, कुठे वाहून फिरता वा? हा, पाय पडायला आलेलं महाराजांच्या मंदिरात म्हटलं जातो. होडेवाडीमधलं मंदिर आहे, होडे मालप वारोशे बंधू. इकडे ही राज्याभिषेकाची फ्रेम आहे पूर्ण आणि इकडे मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. प्रत्येक गावामध्ये आहेत ना अशी महाराजांची मंदिरं हवेत, जेणेकरून त्यांची जी काही ख्याती आहे ती लोकांपर्यंत म्हणजे लहान मुलांपर्यंत तरी जास्त पोहोचेल. या मंदिराच्या बाजूने सुद्धा आहे ना इकडून एक शॉर्टकट आहे गावच्या मंदिरात जाण्यासाठी. तर ॲक्च्युली आम्ही नवीन आहे म्हणून इकडून नाही गेलो, आपण किंजलवाडीतून गेलो होतो. हो ती सरळ आहे ना, किंजलवाडीतून जरा बरी आहे. वाडा आहे, ह्याला बलवाट म्हणतात ना, बलवाट. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी गावामध्ये दिसणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. चला मंडळी, मंदिराचं तर दर्शन सगळं झालेलं आहे. I think पहिलेवाडीमध्ये पण एक मंदिर आहे ना हनुमानचं, बजरंगबलीचं मंदिर आहे, तर तिकडे पण जायचं आहे आपल्याला.
हो.
इकडे दुकान आहे आणि दुकानाच्या ऑपोजिट साईडला इकडे शाळा आहे आणि इकडे ही अंगणवाडी. सगळं कसं जवळजवळ आहे एकदम.
हे अंगणवाडी.
हो, ॲक्च्युली ग्रामपंचायत यांची अजून पण ग्रुप ग्रामपंचायत आहे कारभाटले या ठिकाणी ग्रामपंचायत येते या गावची. एक पहिल्या वाडीतली चढण बघा कशी आहे.
श्रीकृष्ण मंदिर आहे.
ते कृष्ण मंदिर आहे.
हनुमान मंदिरामध्ये आपल्याला जायचंच आहे, तर त्याच्या अगोदर इकडे श्रीकृष्ण मंदिर लागलेलं आहे. चालू आहे का? चालू आहे मंदिर, चालू आहे, तर जाऊन दर्शन घेऊया. Anaderi गावामध्ये मंदिराचे परिसर मात्र एकदम मोकमोकळे आहेत. हा बाहेरचा आवार आणि मंदिर, कौलारू मंदिरं बघायला पण खूप सुंदर वाटतात. गोकुलाष्टमीचा उत्सव इकडे जोरदार होत असेल एकदम, आणि छान जागा वगैरे बाहेर आतमध्ये पण बरीच आहे. कृष्ण मंदिराच्या इथूनच आहे ना पुढे रस्ता जातो, कच्चा रस्ता आहे, तर त्या रस्त्याने थोडंसं पुढे गेलं की मारुती मंदिर आहे. थोडंसं पुढे आलो ना हा खाली रस्ता जातो, I think वाडीमध्ये जात असेल परत, जॉईंट रस्ता हा पूर्ण वाडीचा. आणि इथून एक छोटीशी पायवाट आहे, बाईक जाऊ शकते पण आता पावसाळ्याचे दिवस आहे, आम्ही नेत नाही, जवळच आहे. समोरच मंदिर दिसतंय तिकडे, हे बघा समोर दिसतंय ना हे मारुती मंदिर. कौलारू मंदिर आहे ना, दिसायला पण सुंदर दिसतं आणि आतला जो ॲटमॉस्फिअर असतो ना तो पण भारी वाटतो. पहिल्यांदा कोकणामध्ये अशीच पूर्ण कौलारू मंदिर असायची, आता हळूहळू रचना बदलत चालले. जय बजरंगबली. मंदिरामध्ये दर्शन झालंय आणि भारी वाटतंय. ॲक्च्युली बांधकामच भारी आहे, छोटंसं मंदिर पण एकदम सुंदर मंदिर आहे. आणि असे जे कट्टे बांधलेत ना बसायला पण भारी. ॲक्च्युली मी इकडे आलेलो दहावीला असताना, आपला मित्र आहे इकडे महेश खाळे आहे, त्याच्यानंतर महेश होडे आहे, बुवा आहे, असे बरेच इकडचे मित्र आहेत, भूषण आहे. तर त्यांच्यासोबत एकदा या मंदिरामध्ये आलेलो, तर तेव्हाचं क्लिक होत नव्हतं मंदिर कुठे आहे, त्यामुळे विचार विचार द्यावं लागलं. पाम्याला माहिती होतं पण तरी पण जरा एक्झॅक्ट नव्हतं माहिती. बसूया थोडा वेळ आणि मग तात्यांकडे जाऊया. काकीने काहीतरी आता बनवलं असेलच. दाण्याची भाकरी खास स्पेशल आयटम आहे आणि भाजी असणार कसली तरी, बघूया.
हो.
ॲक्च्युली जाणार होतो आम्ही लगेच, पण कसं आहे माहिती आहे का, आग्रहा खातीर राहावं लागतं. याच्यामध्ये दाण्याची भाकरी काकी भाजते म्हटल्यावर म्हटलं थांबूया, जेवूनच जाऊ. चला मंडळी, गावचा फेरफटका छान असा झालेला आहे, छान वाटलं. पूर्ण गाव असा पालथी घातला आपण, काय राहिलं काय माहिती नाही, पण बऱ्यापैकी फिरलो. आता जाऊया जरा, भूक पण लागले, जेवूया आणि मग लगेच निघूया, कारण पाऊस अजून तरी रिमझिम रिमझिम आहे, पण कधी पाऊस जोर धरेल त्याची काय गॅरंटी नाही.
लागतात खडी उडते चिखलाला लागून.
आमचा सकाळी साडेसहाचा ठोका झाला की आमचं पाणी. आमचा सातचा ठोका झाला की पाणी आलं. आमचा
या दोघांना पण घेऊन जातो. पळाला एक, पळाला एक, पळाला, लांब गेला कुठेतरी.
अरे कुठे चाललाय?
असं आले की अजून नाही आले?
नाही.
हा.
हो पुलावर ना. हा
येणार ना रविवारी?
येऊ.
फोन करतो संध्याकाळी. हां चल बाय. चला बाय बाय. चला मंडळी, मस्त जेवण वगैरे उरकलेलं आहे. नाचणीची भाकरी आणि मस्त काजूची भाजी होती, वांग्याची भाजी होती, पापड वगैरे पण मस्त खाल्लेले आहेत. जेवण झालं आहे आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे, परत आलो आहे चांदीच्या पुलावर. तर चला मंडळी, आज आपण Anaderi गावचा फेरफटका केला, मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं. मंदिरात ॲक्च्युली जायचं होतं, नवीन मंदिर बांधल्यानंतरच जाणं झालं नव्हतं, तर आज तो दिवस आला. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.